तर बघा काय महत्त्वाची बातमी. शिक्षकेतर कर्मचारी भरतीचा मार्ग मोकळा, राज्यभरात पंधरा हजारावर पदाची होणार भरती. राज्यात शिक्षकेतर कर्मचारी भरती प्रक्रियेवर असलेली स्थगिती मुंबई उच्च न्यायालयाने उठवली आहे. त्यामुळे कर्मचारी भरतीचा मार्ग मोकळा झाला असून राज्यात येत्या काळात पंधरा हजारावर कर्मचाऱ्यांची भरती होणार असल्याचं स्पष्ट झालं आहे. राज्यातील कनिष्ठ महाविद्यालयात तेवीस हजार पाचशे तेहतीस लिपिकाचे पदे मंजूर झाली आहेत, तर दोन हजार एकशे अठरा ग्रंथपालाची पदे मंजूर आहेत. सहा हजार सातशे बत्तीस प्रयोगशाळा सहाय्यकाची पदे अशी एकूण बत्तीस हजार तीनशे त्रेचाळीस पदे मंजूर आहेत. यातील लिपिकाची अकरा हजार सातशेच्या आसपास रिक्त पदं आहेत. ग्रंथपालाची एक हजाराच्या आसपास पदं रिक्त आहेत. परंतु अर्धवेळ ग्रंथपालांना आता पूर्णवेळ पदभार देण्यात येणार असल्यामुळे ग्रंथपालाची नव्याने पदभरती होण्याची शक्यता कमी आहे. परंतु प्रयोगशाळा सहाय्यकांच्या सहा हजार सातशे बत्तीस पदापैकी तीन हजार तीनशे आणि लिपिकाचे अकरा हजार सातशे असे एकूण पंधरा हजार पदाची भरती होऊ शकते. गेल्या अनेक वर्षापासून राज्यातील माध्यमिक शाळांमध्ये शिक्षकेतर कर्मचाऱ्यांची भरती होत नव्हती. शिक्षकेतर कर्मचाऱ्यांच्या आकृती बंधाला मुंबई उच्च न्यायालयाने एका जिल्हा संघटनेने आव्हान दिल्यामुळे न्यायालयाच्या आदेशानुसार शिक्षण विभागाने शिक्षकेतर कर्मचाऱ्यांच्या भरतीवर तात्पुरती स्थगिती दिली होती. त्यानुसार माध्यमिक शाळांच्या दरवर्षीच्या संच मान्यतेमध्ये शिक्षकेतर कर्मचाऱ्यांच्या मंजूर पदाचा उल्लेख केला जात नव्हता. त्यामुळे संपूर्ण राज्यभर शिक्षकेतर कर्मचारी पदभरती व पदोन्नतीची प्रक्रिया थांबवण्यात आली होती. याविरोधात महाराष्ट्र राज्य माध्यमिक शाळा शिक्षकेतर महामंडळाने अनेक वेळा आंदोलन केले. मुंबई उच्च न्यायालयाने मंगळवारी संबंधित पदभरतीवर ब घातलेली बंदी उठवली व सदर केस निकाली काढली. राज्य शिक राज्य शिक्षकेतर महामंडळाच्या निर्णय विनंतीनुसार शासनाने मोलाचे सहकार्य केले. याविषयी न्यायालयात प्रतिज्ञापत्र दाखल करून शिक्षकेतर कर्मचाऱ्यांना न्याय देण्यासाठी पाऊल उचललेले आहे. राज्यभरात अनेक वर्षापासून पदभरतीच्या व पदोन्नतीच्या प्रतीक्षेत असलेल्या शिक्षकेतर कर्मचाऱ्यांना यामुळे मोठा दिलासा मिळणार आहे. तर बघा, दोन हजार पाचपासून राज्यात आकृतीबंध नावाखाली शिक्षकेतर कर्मचारी भरतीला बंदी होती. दोन हजार एकोणीस साली आकृतीबंध जाहीर झाला होता, परंतु केवळ एका याचिकेमुळे स्थगिती उठली नाही. त्यामुळे तब्बल सतरा वर्षांत आता शाळांमध्ये कर्मचाऱ्यांची भरती केली जाणार आहे. तर बघा, अशा प्रकारे अत्यंत महत्त्वाची माहिती आपल्याला समजली असेल. व्हिडिओ आवडल्यास लाईक करा आणि शेअर करायला विसरू नका. धन्यवाद.